Vaijapur Gangapur रोडवरील महालगाव पेट्रोल पंपाजवळ पेट्रोल पंप मॅनेजरला भरदिवसा मारहाण करून लूटमार केल्याची घटना सोमवारी सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास घडली. गोरख सुनील धारबळे, वय 23 वर्षे, राहणार कनक सागज असे या घटनेतील जखमी तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गोरख हा महालगाव येथे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. सोमवारी सकाळी तो पेट्रोल पंपावरील विक्रीचा हिशोब करून पंपाचे कलेक्शन घेऊन बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना अज्ञात चोरट्यांनी त्याला अडवून मारहाण करून त्याच्या ताब्यातील रोख रक्कम घेऊन त्याला मारहाण करून पसार झाले. त्याला उपस्थित नागरिकांनी तात्काळ Vaijapur येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणात विरगाव पोलिसात सदरील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेची नोंद करण्यात आली आहे. मात्र गोरख हा बेशुद्ध असल्याने त्याच्याकडून चोरट्यांनी किती रक्कम लंपास केली याबाबत माहिती मिळू शकली नाही. तर शनिवारी व रविवारी अशा दोन सलग सुट्ट्या आल्याने पंपावरील जवळपास 10 लाखहून अधिकची रक्कम या घटनेत चोरट्यांनी गोरखला मारहाण करत लंपास केल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे.